नमस्कार, आयुषदीप या यूट्यूब चॅनलमधून मी आपलं स्वागत करते. आम्ही आलो आहे आज शनिवार असल्यामुळं गावाकडं. आता यावेळी जरा स्वतःहून लक्ष देण्याचं ठरवलं असल्यामुळं दर शनिवारी गावाकडे हेलपाटा होतोय. तर केळी बऱ्याच ठिकाणी तुटाळ झाले. ते तुटाळ झालेल्या केळीचं काम चालू आहे, म्हणजे थोडेसे खड्डे खांदून तुटाळ साधवायचं काम सुरू आहे. आमच्या सरांनी आल्या आल्या आपला इन केलेला पोशाख उतरवला, चहा घेतला आणि कामाला सुरुवात केली.
फक्त स्पीड घे. कंद घेतो ना.
आता हे छोटं केळीच्या झाडाच्या बाजूला छोटं जे रोप आलंय त्याला कंदही म्हणतात. ते रोप आता जिथं आत्ता सुरुवातीला तुटाळ झालेलं आहे तिथं लावायचं आहे. का रे?
आयुष्य काल लय धिंगाणा घेतला तुम्ही.
हां,
लय ठिकाणी मेन मेन पिली कापली तर.
पिली कापली ती,
हे काय मोठं कापलं, हे मोठं कापलं बा.
तिच्यानेच कापला असेल.
तेच की.
काय करावं त्याला, राग तर लय येते.
थांबा थांबा जरा राहू दे परत बघू. एक एक काम महत्वाचं करू. मी काय म्हणतो ऐका,
आता काढलं एवढं एक लावू दे,
ही ड्रिप आहे का ही मधल्या का तुम्ही दोघं सोडता मिळून?
मी सोडतो तोडा.
हे हे योग्य आहे का सांगा बरं? तुम्ही एक वडा मी एक वडा.
चाकू टाक, चाकू टाक.
असं असतं का? अन्याय करता माझी तुम्ही.
आमचे मित्र सचिन टेकरेंनी सांगितलं कंदमूळ लावताना खालच्या कंदाच्या मुळ्या कापायच्या.
त्यामुळे कापल्यावर काय होतंय.
त्यांनी सांगितलं ह्या मुळ्या कापायच्या, बरोबर. तसंच कंद जिथून घेतलंय वरचं थोडं कापून घ्यायचं, म्हणजे फुट व्यवस्थित फुटते. त्यांच्या नियोजनानुसार करायचं ठरवलंय. कंद लावला आता
वरची माती काढलेली घ्या इकडे भरपूर आहे.
पहिल्या कंदाचं रोपण झालं. ओके, याला पाणी
म्हणजे आधी म्हणजे आधी कॉपी.
गवतात सगळी हे झाले ड्रीप अडकले, गवतात सगळे ड्रीप अडकले.
हो सर, राहू द्या होती कशाला करता
बऱ्याच ठिकाणी ड्रीप खराब झाले, पाणीच गळत नसल्यामुळं नवीन पेप्सी ड्रीप आणले, जी पियुषच्या हातात दिसते.
ते गवत काढावं लागतं पहिला.
एवढं झालं की
हे ड्रीप आता जिथं जिथं पाईप पूर्ण खराब झालाय तिथं नवीन हाताळायचं सुरू चालू आहे.
चाकू टाक, चाकू टाक,
तुटाळ लावत लावत ड्रीप हाताळायचे दोन्ही कामं एकत्र सुरू आहेत.
जॉईनर एक आणत राहिले बा.
वड गती. तिथं काय ड्रिपल झाले.
हो इकडे, हो इकडे पिचकारी, हो इकडे पिचकारी.
पिश, तुझं काय काम चालू आहे? शांत बस बरं तू.
पिचकते बाय.
चपट करू नको रे, चपट करू नको. थांब चल.
काकाचा गुडघा काम देत नाही.
हम्म. दुखते विचार, मी बी दुखल्यावर बघत
मग मग कसं काय आलो तुम्ही?
काय आयडिया लावली हो?
आहे. जुगाड चाकू नाही. हा चाकू आहे.
आणि
हा, हो, अशी नुसतं चालत जा. हा जा चालत. मग खाली उभारून तू जर ही सोडली जुनी ड्रीप तर वळून घेतोय खाली.
आता लगे नको, चालू करा.
मग म्हणायचं
असं तुम्ही वसकता मला दरवेळेला.
मी म्हणल्यावर
माणूस चुकला जीव वसकते ना. दोन सेकंद, दोन सेकंद. पकडताना दिले तरी काय जीवन कशी मदत आहे, कसं काम करते बाळा माझं. पैप घेऊन आला का तू? होय, छान छान काम करू लागते की माझी शोना. Good morning. दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता, म्हणजे आज रविवार, आम्ही परत आवरून कामासाठी आलो. आता फवारणी सुरू आहे आमच्या सरटीपाडात.
पाणी सोडायचं
औषध सोड,
खालून औषध सोडायचं.
केळीला खालून औषध सोडायचं आहे, त्यासाठी सुरुवात चालू झाली. नेटसर्फ कंपनीचे बायो नव्याण्णव औषध आहे हे.
हे पाणी शुद्ध करते, पाण्याचा पी एच कंट्रोल करते, त्याबरोबर जमीन मल्चिंग करायचं काम करते आणि पाण्याचा पी एच कंट्रोल केल्यामुळे औषधाचा रिझल्ट येतो. तसेच पाणी थंड ठेवण्याचं काम करते. हे बायो नव्याण्णव याचं प्रमाण कमी आहे. दोनशे लिटर पाण्यासाठी खालून जमीन मल्चिंग होण्यासाठी आम्ही टाकतोय. हे असं टाकतोय पूर्णपणे. चालू कर ना, तो बारकं चालू कर की, तू चालू कर.
तिथे जरा पाणी जास्त गळतंय बघ.
हे मापाला ठेव बाटल्या.
आता ह्याच्या मापानं काय काय घ्यायचं?
बरोबर करायची चालू.
काल आम्ही या ड्रिप सगळ्या टाकल्यात, सगळ्या ड्रिप हातरून
ते पुढं कुठं आहे मेन महत्वाचं?
घरी इसर लावू.
या ड्रिप हातरलेल्या आहेत. आता त्यानंतर ड्रिप हातरून झाल्यानंतर काल हे सगळं बांध स्वच्छ केला, म्हणजे गवत काढलं सगळं बांधावरचं आणि बांध जाळून घेतलं आहे.
मागणं काय दिसतंय का? कुठनं घ्यावं पाणी वापताना दाखवा, जवळ हे दाखवा घातलं.
बोलू नका, बोलू नका.
ठीक आहे तो त्या व्हिडिओच्या नादानं काय काम होत नाही, काय येऊ नका तुम्ही, काय उपयोग नाही.